आदी कर्मयोगी अभियान अंतर्गत आदी सेवा केंद्राचे उद्घाटन संपन्न. जनजागृती फेरी, गाव विकास आराखड्याबाबत गटचर्चा. केंद्र सरकारच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत प्रतीक्षा गायक शासन कार्यक्रम अंतर्गत आदी सेवा केंद्राचे उद्घाटन सरपंच लीलाबाई नारायण गव्हाणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रकल्प निरीक्षक पुरुषोत्तम कायंदे, सुवर्णालंकार मंडळाचे अध्यक्ष गजानन उदावंत, केंद्र प्रमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला मान्यवरांनी बिरसू मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन केले. यावेळी प्रस्तावना प्रकल्प अधिकारी पुरुषोत्तम कायंदे यांनी केली. प्रशासकीय यंत्रणेने आदिवासी विकास प्रकल्पातील गाव आणि उपेक्षित वंचित समाजाच्या उत्कर्षासाठी अभियानात कार्य करावे. अनुसूचित जमातीच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक लाभाच्या योजना प्राधान्याने राबवून लाभ द्यावा. यावेळी आदिवासी गावाचा सूक्ष्म विकास आराखडा, ज्यामध्ये आरोग्य, शिक्षण, कृषी, रस्ते, उद्योग, उपजीविका, आरोग्यदायी, स्वच्छ व हरित गाव, पर्यावरण संतुलित समृद्ध गाव संकल्पना साकारण्यासाठी लोकसहभाग आणि प्रशासन यांचा सहभाग आवश्यक असल्याचे गजानन उदावंत यांनी सांगितले. यावेळी उत्कर्ष अभियान संदर्भात आदिवासी विकास निरीक्षक पुरुषोत्तम कायंदे यांनी माहिती दिली. आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत भारत खुर्द गावाचा शाश्वत विकास साध्य करण्यासाठी विकास आराखडा तयार करून काम करण्याबाबत गावात गटचर्चा झाली. यावेळी गजानन गव्हाणे, ग्रामपंचायत अधिकारी S. S. Ingale, Kanta Bakal, D. J. Salve, G. V. Shelke, N. A. Padghan, S. R. Ghage, S. W. Naik, R. S. Taru, M. G. Dandge, S. R. Kewat, Limbaji Huske, Sheshrao Dandge, Sudhakar Dandge, Raghunath Taru, Arjun Taru, Anil Taru, Bhaurao Taru, Keshav Muradkar, Vishnu Taru, Shriram Landge, Manisha Taru, Jyoti Folane, Rekha Taru, Vilas Taru, Vaibhav Taru, Mukesh Taru, Ganesh Taru, Sachin Taru, Akash Taru, Vishal Taru, Sakharam Gavhane, Gahininath Gavhane यांच्यासह अन्य नागरिक उपस्थित होते.
आपण सर्वांनी पूजन केलं आणि आदी कर्मयोगी अभियानाच्या माध्यमातून आपले महादेव कोळी, मल्हार कोळी आणि या प्रवर्गामध्ये येणाऱ्या असंख्य ज्या जाती आहेत, ज्या पाड्यावर राहतात, ज्यांच्यापर्यंत आजही शासन गेलं नाही. एकीकडे आपण चंद्रावर जाण्याची गोष्ट करतो आणि दुसरीकडे आम्हाला माहित नाही की बाबा.
जर विचार केला असता की आपण एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी बोलता येतं लाईव्ह, तर आपल्याला खरं वाटलं नसतं. 20 वर्षापूर्वी समोरचं तो कुठेही असो, जगात कुठेही असो, त्याला व्हिडिओ कॉलवर बोलता येतं हेही जर म्हटलं असतं तरीही आपल्याला ते मान्य झालं नसतं. परंतु आज आपल्याला ते मान्य करावं लागतं, नव्हे ती परिस्थिती.
त्यानुसार गरजा ह्या बदलत असतात आणि आपल्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत, मग त्यामध्ये तुमचं वीज, रस्ते, पाणी जे काही असेल ते आपल्या गावासाठी व्यवस्थित आणि मजबूत कसं करता येईल या दृष्टिकोनातून आपला आराखडा सुद्धा तयार करायचा आहे. आणि या सेवा केंद्राच्या माध्यमातून आपल्या काही वैयक्तिक लाभाच्या योजना असतील त्या सुद्धा या योजनेमध्ये सर्व कर्मचारी 17 विभाग.